रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. काट्यातून लगडले बोर सात खंडी. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. काट्यातून लगडली बोरे सात खंडी. वळणावरचे झाड थरकापू लागले. वळणावरचे झाड थरकापू लागले. खट्टे मिठे पेरू जागो जाग लोंबले. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. काट्यातून लगडली बोरे सात खंडी. चिंब झाली हरभऱ्याची पाने. ओली चिंब झाली हरभऱ्याची पाने. पानातले पोपट गाऊ लागले गाणे. पानातले पोपट गाऊ लागले गाणे. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. काट्यातून लगडली बोरे सात खंडी. चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे. चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे. जाळीतून जाळीतून डोकावले गाभुळले आकडे. जाळीतून डोकावले गाभुळले आकडे.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. काट्यातून लगडली बोरे सात खंडी. थंडी आली पेटवा शेगडी शेका हात गार. थंडी आली पेटवा शेगडी शेका हात गार. शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. अरे शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. सगळेच म्हणा, सगळे म्हणा. काट्यातून लगडली बोरे सात खंडी. काट्यातून लगडली बोरे सात खंडी. आवडली का कविता?